नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आहोत शिवाजी पार्क जिमखाना येथे. भारत म्हटलं की भारताचा इतिहास आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, पण भारत म्हटलं की क्रिकेट सुद्धा हा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि मुंबई म्हटलं की भारतीय क्रिकेटची ती पंढरीच आहे. आणि त्या पंढरीचं एक महत्वाचं स्थान म्हणजे काय, तर शिवाजी पार्क आणि शिवाजी पार्क जिमखाना. शिवाजी पार्क जिमखान्याचा एक समृद्ध असा इतिहास आहे. विजय मांजरेकर, रमाकांत देसाई, अजित वाडेकर ते आता श्रेयस अय्यर आणि पुढची पिढी देखील तयार होते. पण हा जुना जिमखाना जो होता तो आता एका नवीन लुकमध्ये तयार आहे. तो मॉडर्न जरी असला तरी इतिहास जपलेला आहे तो शिवाजी पार्क जिमखान्याने. आज या उद्घाटन सोहळ्यासाठी दोन मोठे मान्यवर शिवाजी पार्क जिमखान्याला लाभले होते. एक भारतरत्न सचिन तेंडुलकर आणि त्यांच्याबरोबर राजसाहेब ठाकरे. त्या दोघांची उपस्थिती या उद्घाटन सोहळ्याला लाभली होती. शिवाजी पार्क जिमखान्याविषयी जुना आणि नवीन जिमखाना आणि ह्या जिमखान्यामध्ये काय नवीन आणि काय वेगळं आहे ते आपण ह्या खास रिपोर्टमध्ये जाणून घेऊया, ते ह्या क्षणचित्रांमधनं.
येस, सगळ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण हा उद्घाटन सोहळा पार पडला आणि आपण पाहिलं की 1909 ते आता 2025 हा अप्रतिम असा सोहळा. शिवाजी पार्क जिमखानाचे सर्व ऑफिस बेरर्स आणि मॅनेजिंग ट्रस्टीज सगळे इकडे आहेत. अध्यक्ष Shri Pravin Amre, chairman Deepak Murkar, vice chairman Vishwas Nerurkar, general secretary Sanjeev Khanolkar, assistant secretary Sunil Ramchandran, managing trustee Mrs Lata Desai आणि ट्रेजरर विलास सोमण पण आहेत. आणि अर्थात आज आपल्याला उपस्थिती लाभलेली आहे ती भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर आणि त्यांच्याबरोबर श्री राजसाहेब ठाकरे यांची. जोरदार टाळ्या आपण या दोन्ही मान्यवरांसाठी वाजवूया. प्रथम आपण सन्मान आणि सत्कार करूया तो भारतरत्न सचिन तेंडुलकर यांचा. मी विनंती करतो सर्व ऑफिस बेरर्स यांना की त्यांच्या हस्ते हा खास एक सन्मान आणि सत्कार आपण करूया तो भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर यांचा. एक अप्रतिम अशी ही एक कलाकृती आहे आणि शिवाजी पार्क जिमखानातर्फे ही भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर यांच्यासाठी खास भेट शिवाजी पार्क जिमखान्याकडनं. ही तर एक अप्रतिम भेट आहेच. त्याचबरोबर 1994मध्ये श्री सचिन तेंडुलकर यांना ऑनररी मेंबरशिप देखील मिळाली होती. तर श्री संजीव खानोलकरकडे ते कार्ड आहे, मेंबरशिप कार्ड, तर ती सुद्धा एक खास भेट 1994 साली ऑनररी मेंबरशिप तेव्हा दिली होती आणि हे खास कार्ड शिवाजी पार्क जिमखान्यातर्फे. येस, जोरदार टाळ्या आपण वाजवूया. ते खास सन्मान आणि खास सत्कार. खूप खूप धन्यवाद भारतरत्न श्री सचिन तेंडुलकर यांचे. त्याचबरोबर हे जे पूर्ण आपण शिवाजी पार्क जिमखानाची वास्तू पाहतोय त्यामध्ये खूप मोठं योगदान आणि मार्गदर्शन माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचं देखील होतं. तर त्यांचा सुद्धा एक खास सन्मान आणि सत्कार मी विनंती करतो शिवाजी पार्क जिमखान्याचे ऑफिस बेरर्स त्यांच्यातर्फे आपण तो एक खास सन्मान आणि सत्कार करूया तो माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांचा.
मला इथे येऊन सगळ्या माझ्या जुन्या आठवणी ताज्या झालेल्या आहेत. आठवतंय मला या ग्राउंडवरती मी इथे जया आणि गोपाळचा जो वडापाव मिळायचा तिकडे मित्रांबरोबर बसून तिकडे आम्ही संध्याकाळी वडापाव खायचो प्रॅक्टिस नंतर. तिकडनं आता हा एवढा उत्कृष्ट जिमखाना झालाय हे बघून फार आनंद होतो. आणि बरेच जण इन्व्हॉल्ड होते, कमिटी होती, सगळे इन्व्हॉल्ड होते. आणि खास करून जेवढं मला आता इकडे कळलेलं आहे त्याच्यात राज ठाकरेजींनी पण भरपूर मदत केली.
नुसतं परमिशन घ्यायला नाही, पण I think he was also involved in designing आणि सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी. सर्वात आनंद काय होतोय की आपले महान क्रिकेटपटू जे नुसते शिवाजी पार्क जिमखान्याला नाही खेळले, पण मुंबईलाही खेळले आणि भारताचंही नाव मोठं केलं, त्यांच्या आठवणी आत आहेत क्लबमध्ये. एक ट्रेडिशन जे आपलं आत्तापर्यंत शिवाजी पार्क जिमखान्याचं आहे ते रिवाईव्ह केलेलं आहे, तसंच ठेवलेलं आहे आणि मॉडर्न गोष्टी आहेत. सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट इथे मला बघून जो आनंद झालेला आहे तो मुलींसाठी इथे ड्रेसिंग रूम्स केलेले आहेत, चेंजिंग रूम्स केलेले आहेत. त्या मला वाटत नाही फारशा कुठे झालेल्या आहेत आत्तापर्यंत. तर माझी हीच एक रिक्वेस्ट असेल सगळ्या क्लब्सना आणि अथॉरिटीजना जे परमिशन देतात ते, की मुलींचा क्रिकेट आता पुढे जाते चांगलं, वेगवेगळ्या टुर्नामेंट्स इंट्रोड्यूस होत आहेत, तर मुलींसाठी चेंजिंग रूमसाठी तरी नक्कीच परमिशन मिळाली पाहिजे. नुसत्या शिवाजी पार्क जिमखाना इथे आत त्यांना दिलेले आहेत परमिशन्स करायला ड्रेसिंग रूम्स, पण माझी अशी इच्छा आहे की मुंबईतच नाही पण भारतात सगळीकडे त्यांच्यासाठी चेंजिंग रूम्स असायला पाहिजेत आणि त्यासाठी परमिशन जी आहे ती तात्काळ द्यावी अशी माझी रिक्वेस्ट आहे. मला ऑलवेज वाटतं की चांगली जी एक थॉट प्रोसेस असते त्यानंतर रिझल्ट्स लागतात. तर हे एक मोठं एक्झाम्पल आहे इकडे की आहे ना, आपण म्हणतो की थॉट्स लीड टू ॲक्शन आणि action leads to good performances. तर पहिली इनिंग तर शिवाजी पार्क जिमखाना इथे खेळलेले आहेत, बाकीचं सगळं मुला मुलींच्या हातात आहे की ह्याचा पूर्ण फायदा घ्या, मेहनत करा, प्रॅक्टिस करा, मुंबईचं, शिवाजी पार्क जिमखान्याचं, मुंबईचं आणि आपल्या देशाचं नाव मोठं करा. हीच माझी इच्छा आहे ॲज अ क्रिकेटर.
क्रीडा विश्वातील ताज्या घडामोडींवर आधारित कार्यक्रम क्रीडांगण.
क्रीडांगण प्रसारण दर मंगळवारी सायंकाळी 6 वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
शिवाजी पार्क जिमखान्याचा शानदार उद्घाटन सोहळा झालेला आहे आणि म्हणूनच आपल्याबरोबर आहेत शिवाजी पार्क जिमखान्याचे अध्यक्ष, माजी कसोटीपटू व खेळाडू असेल, प्रशिक्षक असतील, प्रशासक असतील, कोणत्याही भूमिकेत खऱ्या अर्थाने एक सुपरहिट असे प्रवीण आमरे. प्रवीण सर, प्रथम अभिनंदन, तुमची पहिली प्रतिक्रिया.
मला वाटतं हा एक खूप आनंदाचा क्षण आहे, कारण का ज्या वास्तूमध्ये आम्ही 10 वर्षाचे होतो तेव्हा त्या वास्तूच्या पायरीवर बसून क्रिकेट आम्ही पाहिलं, इकडचं ए डिव्हिजन क्रिकेट, ज्यामुळे आम्हाला प्रेरणा मिळाली आणि तिकडून आमचा प्रवास क्रिकेटचा खरा सुरू झाला. त्याच वास्तूचा आता अध्यक्ष म्हणून ह्या वास्तूचं पुन्हा नव्याने उद्घाटन करण्यात आलं. आणि काय तो योग आहे की जिथे त्या वास्तूचं ज्याचे संबंध ज्या जिथे सचिन तेंडुलकर घडला त्याच सचिन तेंडुलकरला आपण शिवाजी पार्क जिमखान्याचं उद्घाटन करायला त्यानेही मनापासून हे आमंत्रण स्वीकारलं. मला एक सांगायला आनंद होतो की त्याला प्रत्येक क्षण इकडे आल्यानंतर आठवला, काही भावनिक होते, कारण का आम्ही 12 वर्षाचे असताना आम्ही कुठे बसून वडापाव खायचो, कुठे ती इकडची जयाची आणि त्यांची शेवपुरी खायचो, ह्या सगळ्या आठवणी दाटून आल्या. पण सगळ्यात महत्त्वाचं आहे की जे शिवाजी पार्क जिमखाना एक मानाचं स्थान आहे शिवाजी पार्कमध्ये, आपल्या मराठवामुळे लोकांचं एक चांगलं स्थान आहे. आणि जे क्लब होता ज्याचं एक कठीण काम हे पण होतं की आपल्याला इतिहास जपायचा होता, की मागचा जिमखाना नवीन करण्याच्या मध्ये कुठे आपला जो इतिहास आहे, ह्या ज्यामुळे लोकांमुळे हा जिमखाना मोठा झाला आहे त्यांची कुठेतरी आठवण ठेवणं हा आमच्यासाठी महत्त्वाचा पॉईंट होता. पण त्यानंतर जैन जी म्हणतात तसं त्यांनाही इकडे यायला आवडेल. आणि मुख्य करून आम्ही लेडीजना यावेळेला प्राधान्य दिलं की कसे लेडीजसुद्धा या क्लब, कारण का तुम्ही बघशील तर 1940 आणि 30मध्ये कोणी जिमखानामध्ये लेडीज येत नव्हत्या, पण आम्ही तो एक हे केला. माझी एक अशी इच्छा होती की आता मुलींचं क्रिकेट खूप वाढतंय आणि आपण पाहिलं की विरार म्हणा की जिकडून लांबून मुली सकाळी ज्या घरातनं निघतात त्यांना चेंजिंग रूम्स नसतात. आपल्या इकडे आजही तंबूमध्ये क्लब क्रिकेट खेळलं जातं. तर आमच्या जिमखान्याकडनं प्रयास केला गेला की मुंबईच्या कुठल्याही वुमन्स क्रिकेटरला इकडे येऊन चेंजिंग रूम आणि ड्रेसिंग रूमचा त्यांना उपयोग करता येईल, कारण ही एक काळाची गरज आहे बेसिकली.
सर, आत्ता तुम्ही सांगत होतात की एक प्रयत्न केलेला आहे शिवाजी पार्क जिमखान्याने की इतिहास जपायचा आहे, पण नवीन काळ जो आहे तशीच ही वास्तू तुम्ही बांधलेली आहे, तो एक खास प्रयत्न होता?
हो, कारण का आम्हाला त्याच्यात असं होतं की आम्हाला स्वतः ज्यांनी प्रेरणा मिळाली होती त्या त्या गोष्टी इथे ठेवायच्या होत्या. आणि उलट आम्ही बघितलंच तू की आमच्या रेस्टॉरंटमध्ये आम्ही ज्या ज्या दिग्गज खेळाडूंना आम्ही बघून मोठे झालो, की अजित वाडेकर सर असो, विजय मांजरेकर सर असो, रमाकांत देसाई सर असो, सुभाष गुप्ते सर असो, ह्यांचे आम्ही एवढे मोठे पोर्ट्रेट फोटो केलेत की येणाऱ्यांना कळलं पाहिजे की हे शिवाजी पार्क जिमखाना एक क्रिकेटचं माहेरघर आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. तुम्ही इतका एक पूर्ण एक कालखंड पाहिलेला आहे, खेळाडू म्हणून, प्रशिक्षक म्हणून, आता एक ऍडमिनिस्ट्रेटर म्हणून, आता प्रेसिडेंट आहात तुम्ही शिवाजी पार्क जिमखान्याचे. आज एक युवा पिढी आहे, तुम्ही म्हणालात तसं महिला क्रिकेटही आज एकदम सशक्त झालेलं आहे. एक मेसेज ह्या अपकमिंग जनरेशनला प्रवीण आमरे यांच्याकडनं.
ते पहिली गोष्ट म्हणजे आम्ही जो जो प्रवास होता की क्रिकेटमध्ये कुठेच शॉर्टकट नाही आहे. आम्ही प्रयत्न हा करतो की आमच्या काळात ज्या फॅसिलिटीज नाही मिळाल्या त्या त्या फॅसिलिटीज येणाऱ्या जनरेशनला मिळो. पण मूळ मुद्दा तोच आहे की आम्ही जे हार्डवर्क केलं ते हार्डवर्क तुम्हीही करा, कारण तुमचं स्वप्न हेच असलं पाहिजे की पुढे जाऊन मुंबईसाठी खेळा, देशासाठी खेळा, पण त्याकरता तुम्हाला कुठे शॉर्टकट नसणार आहे. पण तुमची मेहनत करण्याची तयारी असेल तर आम्ही तुम्हाला सपोर्ट करायला असू.
खूप खूप धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तर किती छान आपल्याला प्रवीण आमरे यांनी सांगितलं की पुढच्या जनरेशनला ह्या फॅसिलिटीज तर सगळ्या मिळाल्या आहेत, पण मेहनत त्यांनी देखील तशीच करायला पाहिजे जशी प्रवीण आमरे आणि त्यांच्या जनरेशननी किंवा त्याच्या आधीच्या जनरेशननी केली होती आणि म्हणूनच ते जाऊन पुढे भारताला खेळले. तर आपल्याबरोबर आहेत शिवाजी पार्क जिमखान्याचे जनरल सेक्रेटरी श्री संजीव खानोलकर. संजीव सर, प्रथम म्हणजे अभिनंदन. तुम्ही पूर्ण हा प्रवास पाहिलेला आहे, 3 दशकाहून अधिक तुमची ही कारकीर्द, तुमची पहिली प्रतिक्रिया, आज ही नवीन वास्तू तयार आहे.
प्रतिक्रिया देण्यासाठी माझ्याकडे आता शब्दच राहिलेले नाही आहेत. तो सोनियाचा क्षण म्हणतात तसा आहे हा, कारण हे एवढं भव्य दिव्य होईल हे 18 महिन्यापूर्वी मला वाटलं नव्हतं. पण सर्व राजकीय पक्षांची आम्हाला साथ मिळाली, सर्व लोकांची साथ मिळाली, त्याच्यामुळे हे सगळं उभं राहिलं गेलं. म्हणजे त्याला काय आता शब्दच नाहीत आमच्याकडे. फक्त आजचा प्रोग्राम होण्याची आम्ही वाट बघत होतो आणि एवढं सगळं सुंदर झालं. आणि सचिननी केवढा वेळ दिला, म्हणजे भारतरत्न सचिननी एवढा वेळ देणं म्हणजे आमच्यासाठी एक मोठं भाग्यच आहे.
आजही शिवाजी पार्क जिमखान्यातर्फे एक खास भेट देण्यात आली होती भारतरत्न सचिन तेंडुलकर यांना. त्यामध्ये एक मेंबरशिपचं पण तुम्ही खास वर्णन केलं होतं.
हो, ते कसं झालं होतं, सचिननी जेव्हा टेस्ट खेळल्यानंतर आम्ही 1994 साली सचिन तेंडुलकरांना ऑनररी मेंबरशिप केली होती. त्याचं वय तेव्हा मला वाटतं 17-18 असेल असं मला वाटतं. त्याच्याबरोबर त्याचे गुरु द्रोणाचार्य रमाकांत आचरेकर सर यांनाही ऑनररी मेंबरशिप तेव्हा दिली होती. ते 1994 सालचं मला आठवत होतं, कुठेतरी आपण दिलंय दिलंय दिलंय. आम्ही एक 8-10 दिवस लावून शोधून काढली मिनिट्स आणि मग त्याचं ते I card बनवून आज त्यांना ते देण्यात आलं.
आज ही जेव्हा आपण वास्तू पाहतो संजू सर, ह्यामध्ये सगळ्याच फॅसिलिटीज आहेत, पण ह्यामध्ये एक मॉडर्न लुकही देण्यात आलाय, पण इतिहासही जपलेला आहे.
हो, बरोबर आहे, इतिहास जपलाय. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे तुम्ही आतमध्ये आमचा जो 1932 सालचा जिमखाना आहे त्याचा पण फोटो मोठा करून लावलाय. ती संकल्पना राजसाहेब ठाकरे यांची, त्याने इतकं ते जज केलं, एक फोटो बघितला आणि त्याच्यावर नाही केलं. ते बोलले नाही, ही नव्या पिढीला हा नाही तर कधी बघायला मिळणार. आणि आता पण सचिन आल्यानंतर त्याने दाखवलं की इकडे मी वडापाव खायचो, इथे मी पायऱ्यांवर बसायचो, आणि तो त्या वर्षात गेला. तर बोलला खरंच छान आहे.
आज तुम्ही हा नवीन जिमखाना पाहताय, अनेक वर्ष तुम्ही हा जिमखाना पाहत आलेला आहात. एक खास आठवण जी तुम्ही आमच्या सगळ्या फॅन्स बरोबर, क्रिकेटचे फॅन्स, शिवाजी पार्क जिमखानाचे फॅन्स असतील त्यांच्यावर काय शेअर करू इच्छिता?
खास आठवण म्हणजे मला आज जेव्हा सचिन आला ना, तेव्हा मला एक 10-15 वर्षापूर्वी मला वाटतं त्याने दुबईला लागोपाठ 2 शतकं ठोकली होती आणि प्रवीण आमरेला मी सांगितलं आपली विडॉल ट्रॉफी आहे, सचिनला कसंही करून बोलव. आणि प्रवीणच्या शब्दाबाहेर सचिन नाही हे मी त्या दिवशी बघितलं. त्याने माझ्या केबिनमधून फोन मारला दुबईला आणि त्याला सांगितलं कसंही करून तू ये. आणि त्या दिवशी जो इकडे आला होता 2 शतकं मारून, अख्खं इथपासून ते तिथपर्यंत पूर्णपणे भरलं होतं. त्याची मर्सिडीज गाडी घेऊन आला होता तो नवीन, आणि आमच्यासाठी खास तो आत आला. ती आठवण मला आज झाली. तेव्हा माझा असिस्टंट सेक्रेटरी सुनील पण होता माझ्याबरोबर आणि तो फोटो अजूनही आहे आमच्याकडे. ती आठवण आम्हाला आज झाली की तेव्हा जो सचिन यायचा खेळायला तो आज पण आला आणि आज मनसोक्त थांबला, सगळं बघितलं त्याने. धन्य पावलो आम्ही.
खूप खूप धन्यवाद सर आणि खूप खूप शुभेच्छा देखील तुम्हाला.
Thank you, thank you.
तर हे होते संजीव खानोलकर, ज्यांनी आपल्याला सांगितलं की कसा एक काळ उलटलेला आहे, पण तरी त्या सुवर्ण आठवणी ज्या आहेत त्या त्यांनी आज आपल्याबरोबर शेअर केल्या. तर आपल्याबरोबर आहेत शिवाजी पार्क जिमखान्याचे असिस्टंट सेक्रेटरी सुनील रामचंद्रन. सुनील सर, प्रथम म्हणजे तुमचं अभिनंदन. आज आपण ह्या नवीन वास्तूत आहोत शिवाजी पार्क जिमखान्याच्या. ह्या वास्तूविषयी काही हायलाइट्स किंवा काही स्पेशल गोष्टी त्या आम्हाला थोडं सांगाल?
एक तर पहिलं मी आमच्या मॅनेजिंग कमिटी आणि ट्रस्टीज जे आमचे पदाधिकारी आहेत, अध्यक्ष, त्यांचे पहिले धन्यवाद देतो. गेले 2.5 वर्ष 3 वर्ष आम्ही या कामाला आपण रिडेव्हलपमेंट, फसाड चांगलं करायचं आहे, ऐतिहासिक आहे, म्हणजे एकदम ऐतिहासिक आहे, हे आमच्या मनात आलं. आम्हाला खूप जणांनी मदत केली ह्याच्यामध्ये, महानगरपालिका बोला, कुठल्याही डिपार्टमेंटला कधी मला त्रास झाला नाही आहे. आणि एक सांगायला गेलं तर आम्हाला हा जरा मॉडलाइज प्लस हेरिटेज जिमखाना बनवायचा होता. म्हणजे आम्हाला ज्या जुन्या आठवणी पण ह्याच्यामध्ये ठेवायच्या होत्या. ज्यावेळी जिमखाना सुरुवात झाली, ग्रेटेस्ट क्रिकेटर्स इकडनं म्हणजे आम्ही प्रोड्यूस केले, आमचे 22-25 क्रिकेटर आहेत, तर त्यांना एक श्रद्धांजली टाईप जे ऑलरेडी एक्सपायर झाले आहेत त्यांच्या एक आठवणी, जसे आम्ही खाली 4 लेजंड्स जे जिमखानासाठी खेळले आणि अजित वाडेकर जे मुंबईत फक्त जिमखान्यातच खेळले, दुसऱ्या कधी क्लब क्रिकेट खेळलेच नाही दुसऱ्या क्लबला, तर त्यांना काहीतरी एक डिवोशन आम्हाला द्यायचं होतं, म्हणून ते 4 फोटो आम्ही ते खाली रेस्टॉरंटमध्ये, हे आमच्या माझ्या मनात खूप खूप दिवस होतं की यांच्यासाठी आपण काही केलं नाही आहे. त्या लोकांनी इनफॅक्ट आपल्याला खूप सर्व्हिस दिली आहे. आताच्या मॉडर्न क्रिकेटर्सचं मी काही बोलत नाही, पण मी अध्यक्षाशी बोललो, आमच्या सेक्रेटरीशी बोललो, तर आपल्याला हे करायचं आहे म्हणून सर्वांचा जास्ती इथे जे कॉन्ट्रीब्युशन आहे आपला क्लब डेव्हलप करायचा, चांगलं फसाड द्यायचा, चांगलं सगळ्यांना मेंबर्स लोकांना, आमच्याकडे 3,000 मेंबर 18 महिने बाहेर आहेत, तर त्यांना कसं लवकरात लवकर आतमध्ये घेऊन यायचं. एकदा साहेबांबरोबर, राजसाहेबांबरोबर बोललो, मला राजसाहेबांनी हेच सांगितलं की तू बाबा प्लॅन वगैरे हे कर, मग आपण कसं परमिशन वगैरे आणायचं सगळं आपण बघू, कसं काय ऑफिशियली सगळं करून घ्यायचं, म्हणजे काय करायचं ते ऑफिशियली करायचं. एक तर मी आपली स्टेट गव्हर्नमेंट, महानगरपालिका, पोलीस सगळ्यांचे पहिले आभार मानतो की आम्हाला कुठे जास्ती त्रास म्हणजे परमिशन्सला पण झाले नाही. त्या लोकांनी खूप, आता मुंबईत बघायला गेले सगळे मोठ्या क्लब आहेत, हे 6,000 स्क्वेअर फूटमध्ये आणि बिईंग हेरिटेज वन आणि शिवाजी पार्कमध्ये आतमध्ये जो क्लब आहे, it was a very big challenge to develop it. It was a very big challenge. म्हणजे प्रत्येक ठिकाणी हेरिटेजच्या कमसे कम 3 वेळा इथे व्हिजिट झाले आहेत की हे तुम्ही करायचं तर पण आम्ही कुठेही काय बदल केले नाही, ॲज पर नॉर्म्स आम्ही हे केलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी आणि मलाही आवड आहे, मला टाईम होता म्हणून मी धावपळ करून आम्ही हे परमिशन वगैरे एक 18 महिन्यात आणून हा आता मेंबर लोकांना आम्ही सोपवणार.
अगदी बरोबर तुम्ही म्हणालात की काही आव्हानं तुमच्या समोर होती, मग हेरिटेजचं तुम्ही उल्लेख केलात. पण आज जेव्हा आपण ही वास्तू पाहतोय सुनील सर, मग बिलियर्ड्स रूम असेल, आज आपण टेबल टेनिसच्या ह्या टेबलपाशी आहोत, आज इकडे सचिन तेंडुलकर आणि प्रवीण आमरे यांनी खऱ्या अर्थाने उद्घाटन केलेलं आहे टेबल टेनिस कोर्टचं. हा सुद्धा एक नवीन लुक दिलेला आहे जिमखान्याला.
येस, जिमखान्याला कसं आहे, आम्हाला अजून स्पोर्ट्स जरा वाढवायचं आहे. तुम्हाला एक उल्लेख करतो, मी पण अगोदर कामत मेमोरियलला क्रिकेट खेळायचो. आम्ही खेळायचो तेव्हा एक टेंट असायचा आणि मागे एक गोणी असायची, त्या गोणीत आम्ही युरिनरी करायचो. तर आम्हाला आता लेडीज क्रिकेट जोरात आहे, जसं सचिन सरांनी सांगितलं तसं आम्हाला लेडीज लोकांना काहीतरी एक शिवाजी पार्कमध्ये द्यायला, शिवाजी पार्कमध्ये 8 विकेट आहेत, 8ही विकेटमध्ये एकच चेंजिंग रूम मिळेल तुम्हाला माहीम ज्वेलरीमध्ये, दुसरी कुठेच हे नव्हती, चेंजिंग रूम नव्हती. तर त्याच्यासाठी माझं एक स्पेसिफिक एक हे होतं की मला हे 2 चेंजिंग रूम आम्ही ते आमच्या जिमखान्यामध्ये दिलेले आहेत. खाली 8 मॅचेसमध्ये लेडीजच्या चालणार, they can come here and use that facility. देखा, क्रिकेटर बनतात कधी, जेव्हा तुम्ही त्यांना फॅसिलिटीज दिले तेव्हाच ते बनतात. मॅचेस जास्ती होणार, सगळे खेळतील इकडे आणि they can use our facility. MCAच्या ज्या मॅचेस होतात ते येऊन करू शकतात. शिवाजी पार्कमध्ये कुठेच टॉयलेट नाही बघा, लेडीज लोकं जाणार कुठे? पालघर, उरण तिकडनं लेडीज लोक येतात खेळायला. तर हे एक माझी इच्छा होती आणि ती आज या दिवशी, आज घटस्थापनेचा दिवस आहे, तर मला खरंच एवढा आनंद होतोय. आणि माझी एक इच्छा होती की सचिननी स्वतः यायचं इथे आणि ओपन केलं. तो आला, खेळला, त्यांनी एवढा टाईम दिला. हॅट्स ऑफ टू हिम. राजसाहेबांना हॅट्स ऑफ. ट्रस्टीज लोक सगळे आमच्याबरोबर, समाधान सरवणकर वगैरे सगळे आहेत, त्या लोकांनी एवढा सपोर्ट केला. अनिल देसाई साहेब आहेत, सगळ्यांनीच, राहुल शेवाळे साहेब आहेत, सगळ्या पार्टीनी, सगळ्यांनी, उद्धव साहेब आहेत, सगळ्यांनी आम्हाला सपोर्ट केला या वास्तूसाठी. आमचं मेन वास्तूचं आहे. वास्तूला जेवढं आम्हाला चांगलं करता येईल, माझं इंटेन्शन होतं की या वास्तूला आपण चांगलंच चांगलं फॅसिलिटी करून म्हणजे सगळ्या मेंबर्सला वापरू शकतात, ही माझी इच्छा होती आणि आज ते आम्ही पार पडली. गणपतीच्या शरणातनी एकदम चांगला आशीर्वाद मिळाला आणि ही चालू झाली.
तर हे होते सुनील रामचंद्रन. अगदी भावूक हा क्षण त्यांच्यासाठी आणि त्यांनी सांगितलं की अनेक आव्हानं आली, पण त्या आव्हानांना मागे पाडत त्यांच्यावर विजय मिळवत हा जिमखाना एका नवीन रूपात तयार आहे. आणि जसं ते म्हणाले की फॅसिलिटीज ह्या सगळ्यांसाठी उपलब्ध आहेत आणि खास सुविधा या महिलांसाठी, महिला क्रिकेटपटूंसाठी शिवाजी पार्क जिमखाना येथे उपलब्ध असतील.
सत्यता शोधण्या घेऊनी लेखणी जाहली दामिनी मूर्त सौदामिनी दामिनी.
दामिनी सीझन 2 लवकरच आपल्या भेटीला DD Sahyadri वर.
तर आपल्याबरोबर आहेत शिवाजी पार्क जिमखान्याचे चेअरमन दीपक मुरकर. मुरकर सर मी त्यांना म्हणतो, कारण रुपारेल कॉलेजमध्ये असताना ते माझे प्रशिक्षक होते. मुरकर सर, प्रथम म्हणजे अभिनंदन. तुम्ही गेले 40 वर्ष हा जिमखाना पाहताय. आज एका नवीन रूपात हा जिमखाना आहे. आज तुमची पहिली प्रतिक्रिया?
पहिल्या प्रथम मी आमच्या मेंबर्स आणि कमिटी मेंबर्स आणि ट्रस्टींचा आभार मानतो, कारण त्यांच्यामुळे आज हा जिमखाना उभा राहिलेला आहे.
सर, आज क्रिकेटर्स येतात प्रॅक्टिसला, आता प्रॅक्टिसला येतील. तुम्ही अनेक पिढ्यानपिढ्या क्रिकेटर्सना शिकवलेलं आहे, पाहिलेलं आहे. आज ह्या क्रिकेटर्सनी कसा फायदा घेतला पाहिजे अशा चांगल्या फॅसिलिटीजचा?
पहिल्या प्रथम तुला सांगतो, मी जेव्हा रुपारेल कॉलेजचं तू म्हणालास, मी रुपारेल कॉलेजचा कोच होतो, त्यावेळेस अजित आगरकरपासून रमेश पवार बिवार, अभिषेक नायर बिवार ही सगळी रुपारेलला आमच्याकडे खेळायचे. मग त्यांना मी शिवाजी पार्क जिमखान्याला घेऊन आलो. मग शिवाजी पार्क जिमखान्याची टीम तेव्हा त्यावेळेस चांगली बनवली.
मग आज जेव्हा मान्यवरांशी आम्ही बोलत होतो तेव्हा त्यांनी सांगितलं की महिला क्रिकेटसाठी खास प्राधान्य आणि एक वेगळा प्रयत्न केला जातोय शिवाजी पार्क जिमखान्यातर्फे.
चालू आहे. आम्ही आता गेल्या मीटिंगमध्ये आहे ना, आम्ही लेडीज क्रिकेट कसं चालू करायचं, काय करायचं, त्यांना ड्रेसिंग रूम हे ते सगळं आम्ही त्याची व्यवस्था केली आहे आणि आता या थोड्या महिन्यातच आम्ही ते चालू करणार आहे.
सर, मी नेहमी पाहत आलेलो आहे किंवा तुम्ही आणि सगळे हे जे आपले ऑफिस बेरर्स आहेत, जिमखान्याबद्दल एक प्रेम आणि आदर आहे. पण आता हा जो नवीन जिमखाना झालाय, तुमचा फेवरेट स्पॉट कोणता आहे?
फेवरेट स्पॉट असा नाही आहे, जिमखानाच आपला आहे कम्प्लीट. आणि मी तुला सांगतो, मी 40-42 वर्षापूर्वी जेव्हा मी जिमखान्याचं त्याच्या आमचं एक कॅन्टीन होतं तिथे छोटंसं, तेव्हा मी मेंबर नव्हतो. पण त्या तिकडे मी येऊन जेव्हा ह्याच्यावर मॅच कांगाली बघायला बसायचो, त्यावेळेस जिमखान्याचे सेक्रेटरी जे होते सुखटणकर, डॉक्टर सुखटणकर, ते मला नेहमी तिकडं हाकलं व्हायचे. आणि त्याच्यानंतर मग मी ठरवलं की मी इकडे यायचं. आणि मग नंतर मी क्रिकेट खेळत असताना मला जिमखान्यानेच प्लेईंग मेंबरशिप दिली आणि प्लेईंग मेंबरशिप दिल्यानंतर मग मी त्यांनी मला कमिटीत घेतलं. मग कमिटीनंतर मी इंडोर सेक्रेटरी झालो, इंडोर सेक्रेटरीनंतर असिस्टंट जनरल सेक्रेटरी झालो, त्याच्यानंतर व्हाईस चेअरमन झालो आणि मग चेअरमन. 38 वर्ष मी कमिटीवर आहे.
तर हे होते दीपक मुरकर सर, ज्यांनी सांगितलं की एक खेळाडू ते प्लेइंग मेंबर ते आता चेअरमन असा हा प्रवास त्यांचा कसा राहिलेला आहे तो शिवाजी पार्क जिमखान्याचा. तर आपल्याबरोबर आहेत शिवाजी पार्क जिमखान्याचे आर्किटेक्ट सुनील सडेकर. सुनील सर, प्रथम म्हणजे अभिनंदन, ही अप्रतिम वास्तू तुम्ही बांधलेली आहेत. कुठलाही प्लॅन आपण तयार करतो, पण त्यापेक्षा कठीण असतं एक्झिक्युशन, ते खरंच तसं करणं, ते किती आव्हानात्मक होतं तुमच्यासाठी?
व्हेरी इम्पॉर्टंट आहे. नाहीतर ते एका आर्टिस्टसारखं फक्त कागदावर चित्र होऊ शकतं. तर आर्टिस्ट आणि आर्किटेक्टमधला हाच फरक आहे की त्याला ते नंतर उभं करून मॉडेल म्हणून दाखवायला लागतं. त्यामुळे जेवढं ड्रॉइंग बोर्डवर त्याचा वेळ द्यावा लागतो तेवढाच एक्झिक्युशनमध्ये, सुपरविजनमध्ये पण वेळ द्यावा लागतो. तो दिलेला आहे आणि त्याच्यामुळे आज हे सगळं एवढं चांगलं उभं राहिलं आहे.
सर, आजपासून आता मेंबर्स यायला लागतील शिवाजी पार्क जिमखान्यामध्ये. काय हायलाइट्स आहेत, काय स्पेशल फीचर्स आहेत आपल्या ह्या नवीन शिवाजी पार्क जिमखान्याचे?
बाहेरून जिमखाना तुम्ही बघाल तर त्याला रूप हिस्टॉरिक आहे, जुनं आहे, आर्ट डेको स्टाईल आर्किटेक्चर आहे आणि आतून फॅसिलिटीज बऱ्याच मॉडर्न दिलेल्या आहेत. कंप्लीट जिमखाना एअर कंडिशन झालेला आहे, सोयी चांगल्या केलेल्या आहेत आणि आहेत त्याच जागेत, म्हणजे जागा वाढलेली नाही. होता 6000 स्क्वेअर फीटचा, आताही 6000च आहे, पण स्पेस मॅनेजमेंट जास्ती केलेली आहे आणि जेवढं जास्तीत जास्त काही ॲम्युनिटीज म्हणा हे देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. जिमखाना किंवा ग्राउंड म्हटलं की हिरवळ असते आणि ह्या जिमखान्याच्या वास्तूला देखील एक छान कॉम्बिनेशन आहे हिरवा आणि बेज कलरचा, जो एक खास प्रयत्न होता.
ह्याच्यात मी म्हणेन माझ्यापेक्षा जास्ती राजसाहेब ठाकरेंचं हे होता की आपण जिमखाना ग्रीन कलरमध्ये करूया, जरा विम्बल्डन ग्रीन. त्यामुळे तो आम्ही केला आहे आणि तो चांगला उठून दिसतोय. बरेच लोक त्याचं ॲप्रिशिएट करत आहेत त्यामुळे. आणि त्याला तो सगळा फील आर्ट डेको जुना लुक आहे, इन्क्लुडिंग ग्रिल्स म्हणा, दरवाजे म्हणा आणि फ्लोरिंग म्हणा, सिलिंग म्हणा, हे सगळं थोडंसं ओल्ड लुक त्याला देऊन मॉडर्न फॅसिलिटीज देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद सर. तर आपल्याबरोबर होते शिवाजी पार्क जिमखान्याचे आर्किटेक्ट सुनील सडेकर आणि त्यांनी किती छान सांगितलं की बाहेरनं जर तुम्ही ही वास्तू पाहिलीत तर त्याला एक ऐतिहासिक लुक आहे, पण आतमध्ये आल्यावर जे मॉडर्न फॅसिलिटीज आहेत ते ह्या नवीन शिवाजी पार्क जिमखान्यामध्ये उपलब्ध आहेत. तर शिवाजी पार्क जिमखान्याची ही नवीन वास्तू आता सर्व मेंबर्ससाठी तयार आहे. आपण आहोत ते बिलियर्ड्स टेबलवर, पण आपण मान्यवरांकडनं ऐकलं की त्यांचे कसे अनुभव होते आणि त्या सुवर्ण आठवणी देखील त्यांनी आज आपल्याबरोबर शेअर केल्या. शिवाजी पार्क जिमखाना म्हटलं की इतिहास, शिवाजी पार्क जिमखाना म्हटलं की शिवाजी पार्क आणि दादरची एक वेगळी संस्कृती आणि त्यामध्ये जेव्हा मान्यवरांची उपस्थिती लाभते आणि ह्या नवीन लुक असलेल्या जिमखान्याला आज खऱ्या अर्थाने एक चैतन्य आलेलं आहे. आणि मान्यवरांकडनं आपण जेव्हा ती चर्चा करत होतो त्या सगळ्यांकडे एकच अशी आठवण होती की तो जो इतिहास होता, ती जी परंपरा होती जुन्या जिमखान्याची, तो इतिहास आणि ती परंपरा आज ह्या नवीन लुक असलेल्या शिवाजी पार्क जिमखान्यानी राखलेली आहे. आणि खरंच ही एक खास वास्तू आहे आणि आता तयार आहे ती उभरत्या क्रिकेटपटूंसाठी, नेक्स्ट जनरेशनसाठी शिवाजी पार्क जिमखाना तयार आहे.
हॅलो.